तर हे पाठीवरचे जे गोळे आलेले आहेत ना आणि ह्या कमरेवरची चरबी खाली लटकते, इथे ह्या मांड्यांवरचे असे गोळे झालेले आहेत, फॅट जमा झालेला आहे, तो कमी करायचा आहे. एकच व्यायाम सांगणार आहे, एवढा सोपा व्यायाम आहे. तुम्हाला फक्त दररोज ह्याचे 30 वेळा काउंट करून याचे 3 सेट मारायचे. नवीनच करताय तर 20 वेळा काउंट करून 3 सेट मारा. अगदीच 10 वेळा केले तरीही चालतील. बघा, दोन्ही हात असे पाठीमागे ठेवायचे, इंटरलॉक करून ठेवायचे पाठीमागे, पाठ कंबर सरळ असणार आहे आणि फक्त आपल्याला पाय आपला क्रॉस वरती उचलायचा आहे. 1, गुडघ्याला हा आपला कोपरा टच करण्याचा प्रयत्न करा. 1 2 3 4 5 6 7. पाय वरती उचलताय, इथे स्ट्रेचिंग येते, इथे कमरेवरती स्ट्रेचिंग येते. करून बघा, केल्याशिवाय फरक हा दिसणार नाही. नक्की 8 दिवस करून बघा, बघा किती छान रिझल्ट दिसणार आहे. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच एक्सरसाइज व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.